मुंबई महापालिकेकडनं फेरीवाल्यांवरती धडक कारवाई करण्यात येते. मुंबई हायकोर्टाच्या आदेशानंतर कारवाईचा हा बडगा उगारण्यात आलाय. Dadar, Ghatkopar, Kurla, Malad, C S M T, Churchgate आणि दहिसर या परिसरांमध्ये ही कारवाई करण्यात आलेली आहे. तर मुंबई महापालिकेकडनं फेरीवाल्यांवरती आता मोठी कारवाई केली जाते. मुंबई हायकोर्टानं बडगा उगारल्यानंतर आता ही कारवाई केली जाते. आणि याच विषयी अधिक माहिती घेऊया. प्रतिनिधी निखिल चव्हाण सध्या आपल्यासोबत आहेत. निखिल, मुंबईतल्या कोणकोणत्या भाग-, भागामध्ये प्रामुख्याने ही कारवाई होताना दिसतेय?
नक्कीच आपण पाहिलं तर गेल्या आठवड्यात मुंबई उच्च न्यायालयाने फेरीवाल्यांच्या संदर्भात मुंबई उच्च न्यायालयाद्वारे जे ताशेरे आहेत ते ओढलेले होते. त्यानंतर मुंबई महापालिकेच्या वतीने फेरीवाल्यांवरती ही जी कारवाई आहे ती करण्यास सुरुवात केलेली आहे. गेल्या आठवड्यापासून सुरू असलेल्या या धडक कारवाईत रेल्वे परिसरात तसेच वरळीच्या ठिकाणी सहाशेहून अधिक फेरीवाल्यांवरती ही जी कारवाई आहे ती करण्यात आलेली आहे. आणि Dadar, Ghatkopar, Kurla, Malad, C S T subway, Churchgate, Dahisar या परिसरात महापालिकेने जी मोठी कारवाई आहे ती केलेली आहे. यामध्ये सहाशे अनधिकृत जे ferivale आहेत त्यांच्या विरोधात ही कारवाई करत त्यांना त्या ठिकाणाहून खाली करण्यात आलेले आहे. त्यामध्ये न्यायालयाच्या आदेशानंतर पालिकेने मुंबईसोबत ही कारवाई सुरू के-, केलेली असताना स्वतः पालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी काल दादर पश्चिम परिसरात देखील पाहणी केलेली होती आणि या फेरीवाल्यांच्या कारवाईचा जे सूचना आहे त्या देखील प-, अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत.
हम्म. धन्यवाद निखिल या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर मुंबई महापालिकेकडनं फेरीवाल्यांवरती कारवाईचा बडगा.